नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आजचा आपला व्हिडिओ आहे नमो शेतकरी योजनेबद्दल. तर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे, परंतु सरकारकडून अद्याप तरी तारीख ही फिक्स झालेली नाही. परंतु नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता या महिन्यात येऊ शकतो. तर ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचा हप्ता आलेला आहे, मागील हप्ता आलेला आहे, 24 फेब्रुवारीला हा हप्ता आला होता आणि ज्याही शेतकरी बांधवांना 24 फेब्रुवारीला PM किसान योजनेचा हप्ता आलेला आहे, अशा सर्व शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा हप्ताही खात्यात जमा होणार आहे. तर लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या खात्यात जमा होणार आहे. तरी ज्याही शेतकरी बांधवांची eKYC बाकी असेल, आधार कार्ड बँक खात्याला लिंक करायचं बाकी असेल, अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ही कामे करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचाही हप्ता आपल्या खात्यात जमा होईल. तरी सर्व शेतकरी बांधवांना परत एकदा सांगतो की आपण लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला सर्व हप्ते खात्यात जमा होतील. धन्यवाद.